मित्रांनो, ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की सायली ही रूममध्ये असते. सायली ही अर्जुनला सांगते की घरामध्ये जर वाद सुरू असतील तर त्या घराला घरपण तर कुठून येणार. मी फक्त आईंच्या आणि पूर्णाजीच्या मूळ स्वभावामध्ये जो काही गोडवा आहे तो एकदा कधी वर येतोय याचीच अगदी आतुरतेने वाट बघते, असंही सायली या अर्जुनला सांगत असते. त्यानंतर आता अर्जुन बोलतो की सायलींना फक्त माझ्या मनातील राग कसा घालवायचा हे चांगलं माहीत आहे, असं पण आता अर्जुन हा आपल्या मनाशी बोलतो. समोर असलेल्या देवघराच्या समोर हा अर्जुन जातो आणि हात जोडून देवांचं दर्शन घेत असतो. अर्जुन सायलीला बोलतो की हे देवघर इथे कसे? अहो, हे तर आपल्या रूममध्ये नव्हतं ना. तर सायली बोलते की अहो, मला देवपूजा करायची असते, त्यामुळे मी हा देव इथे आणलेला आहे, असं पण सायली ही अर्जुनला सांगते. तर अर्जुन बोलतो की खाली हॉलमध्ये आपलं खूप मोठं देवघर आहे, त्या देवघरामध्ये तुम्ही ही पूजा जाऊन करत जा, हा देव पण तिथे घेऊन जा, असं पण इकडे ह्या अर्जुन जो आहे तो सायलीला सांगत असतो. परंतु सायली बोलते की अहो, पूर्णाजी जर चिडल्या नाही तर बरं होईल, मी ही पूजा खाली केली तर. तर इकडे अर्जुन लगेच बोलतो की अहो, देवी आईसमोर जो दिवा लावताना ती जबाबदारीसुद्धा एक तुमचीच आहे, असं जेव्हा आता अर्जुन बोलत असतो तेव्हा सायली खूप खुश होते. सायली बोलते की हो ना, तुम्ही खूप चांगल्या गोष्टी माझ्या लक्षात आणून दिल्या, माझ्या लक्षातच नव्हतं, असं म्हणत सायली आता या छोट्याशा गणपतीच्या मूर्तीचं हात जोडून दर्शन घेते आणि त्या मूर्तीला थोडासा साखर ठेवत आता ती मूर्ती एका छोट्याशा ताटामध्ये घेऊन खाली देवघर जे आहे त्या देवघरामध्ये ती मूर्ती घेऊन निघलेली असते. आता अर्जुनसुद्धा त्या मूर्तीचं दर्शन घेतो. त्यानंतर अर्जुन आता सायलीकडे बघत राहतो आणि आपल्या मनाशी बोलतो की मिसेस सायलींना खूप छोट्या छोट्या गोष्टी दाखवून द्याव्या लागतात, खरोखर यांच्यासारखं कुणीच नाही आहे, असं पण अर्जुन आता या आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये चैतन्याचा कॉल अर्जुनच्या मोबाईलवरती येतो. तर अर्जुनला चैतन्याचा फोन आलेला समजताच इकडे अर्जुन कॉल उचलतो. इकडे चैतन्य लगेच बोलतो की अरे, तू असं मला काम सांगितलं आणि ते मी अचूकपणे केलं नाही असं कधीच झालं नाही. आपल्याला उद्या आश्रमामध्ये जाण्याची परमिशन मिळालेली आहे, असं पण चैतन्य ह्या अर्जुनला सांगतो. तर इकडे अर्जुन लगेच बोलतो की मला शंका होती थोडीशी, परंतु आत्ताच मिसेस सायली ह्या देवघरामध्ये दिवा लावण्यासाठी गेलेले आहेत आणि मला तू ही गुड न्यूज दिलेली आहे. माझा सायलींवर खूप विश्वास आहे आणि खरोखर सायली खूप चांगली आहे, असं पण अर्जुन आता या चैतन्याला सांगतो. दुसरीकडे साक्षी ही घरात बसलेली असते. नागराज आणि महिपत दोघे एकमेकांच्या जवळ बसलेले असतात. तेवढ्यामध्ये नागराज साक्षीकडे बघत असतो. तेवढ्यामध्ये हा जो काही महिपत आहे तो साक्षीला बोलतो की साक्षी, अगं आपला तिकडे जो फ्लॅट आहे ना तो आपल्याला विकायचा आहे, कारण त्या फ्लॅटच्या जवळून आता रेल्वे जायला सुरू झालेली आहे. आता इतके काही भाव गगनाला भेटणार आहे, आपल्याला पैसाच मिळणार आहे, असं पण महिपत हा साक्षीला सांगतो. त्यानंतर इकडे नागराज जवळ बसलेला असतो. साक्षी ही कुणाशीच बोलायला तयार नसते. महिपत आणि नागराजचं बोलणं सुरू असतं.
महिपत लगेच बोलतो की माझ्या पोरीने एखादा पाऊल टाकला आणि तिथे तिला यश मिळालं नाही असं कधी झालं नाही. माझी मुलगी म्हणजे लक्ष्मीच आहे, असं पण इकडे महिपत या साक्षीला बोलतो. वरून महिपत बोलतो की आज आपल्याकडे नागराजजी आलेली आहे, आपण आज चिकन करूयात का? साक्षी करणार ना तू चिकन? असं पण महिपत या साक्षीला विचारत असतो. नंतर साक्षी तरी काही बोलायला तयारच नसते. आता महिपत लगेच उठतो आणि साक्षीच्या जवळ येतो. महिपत या साक्षीला बोलतो की अगं बोल ना घडाघडा, तू असं का गप्प बसली आहे? त्या अर्जुन सुभेदारचे तुकडे तुकडे करायचे आणि आपल्या फ्लॅटमध्ये गाडून टाकायचे, परंतु तू अशी गप्प राहू नको, तू काहीतरी बोल, बोल साक्षी, असं महिपत खूप जोरजोराने साक्षीवर ओरडत असतो आणि तिला बोलण्यासाठी खूप रिक्वेस्ट करत असतो. तर आता साक्षी लगेच उठून उभी राहते आणि साक्षी उठून उभी राहते आणि आपल्या रूममध्ये निघून जाते. महिपत साक्षीकडेच बघत राहतो. हा महिपत जो असतो तो बोलतो की मी त्या अर्जुन सुभेदारला इतकं काही ताणून मारणार आहे ना, बघ तू आता. तेवढ्यामध्ये आता नागराज बोलतो की काही लफडे नको करून ठेवू, जी झाली तीच निस्तरता निस्तरता वाट लागलेली आहे. आता आपल्याला हुशार वकिली मिळाली आहे ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तिच्यामुळे थोडं बरं झालं आहे. नवीन काहीतरी जर तू कांड केलं ना तर आपल्याला ती खूप ओरडेल बरं का, असं पण नागराज आता या महिपतला सांगत असतो. अर्जुन सुभेदारवर तुझा किती जरी राग असला ना तरी पण तुला सध्या शांतच राहावं लागणार आहे. थोडंसं थंड घे आणि थोडीशी शांतीला धर, असं पण नागराज महिपतला बोलत असतो. त्यानंतर आता इकडे महिपत बोलतो की जी प्रिया होती ना ती तर लग्न करून त्यांच्या घरात गेल्यापासून आपलं कुठलंच काम करायला तयार नाही आहे ती, असं पण इकडे हा महिपत नागराजला सांगत असतो आणि लगेच या तन्वीला फोन लावत असतो. इकडे तन्वी आणि अश्विन दोघेही गाडीमध्ये बसून बाहेर पूजेसाठी चाललेले असतात. दोघेही खूपच खुश असतात. तर ही तन्वी लगेच या अश्विनला बोलते की खरोखर पूर्ण आजीच्या आनंदातच माझा आनंद आहे. त्यावेळेस इकडे अश्विन बोलतो की हो ना तन्वी, या गोष्टी करण्याच्या अगोदर मला काही इंटरेस्ट नव्हता, परंतु तू सोबत आहे माझ्या, त्यामुळे मला खरोखर खूप इंटरेस्ट आला आहे. आता मला जोडीने दर्शन घ्यायला जावंसं वाटतं, असं म्हणत दोघेही गाडीमधून बसून चाललेले असतात. तेवढ्यामध्ये आता या तन्वीच्या मोबाईलवरती महिपतचा कॉल येतो. आता महिपतचा कॉल आलेला तन्वीला समजतो. तन्वी तर खूपच टेन्शनमध्ये येते. अश्विन तर गाडी चालवण्यामध्ये दंग असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे तन्वी पटकन फोन उचलते. आता इकडे हा अश्विन बोलतो की अगं एवढी काय पॅनिक झाली, कुणाचा फोन आहेस? तर तन्वी लगेच बोलते की अरे पॅनिक नाही झाले तर हातातून फोन सटकला, असं पण तन्वी खोटं या अश्विनला बोलते. त्यानंतर तन्वी चांगलीच टेन्शनमध्ये येते. महिपतचा फोन तन्वीने कट केलेला असतो. महिपत लगेच इकडे बोलतो की बघ नागराज शेठ, ह्या प्रिया सुभेदारणीचा खूपच माज आलेला आहे हिला लग्न केल्यापासून, बघ तिने आत्ता कॉल कट केलाय, असं पण महिपत ह्या नागराजला सांगतो.
तर नागराज बोलतो की अरे ती घरात असेल, तिच्याजवळ कुणी असेल म्हणून तिला कॉल उचलता येत नसेल. तर इकडे महिपत बोलतो की ती किती पाताळात जर असली ना तरी तिला माझा कॉल उचलायचा सांगा, असं महिपत या नागराजला बोलतो. आता महिपत पुन्हा तन्वीच्या मोबाईलवरती कॉल करतो. त्यावेळेस इकडे तन्वी आता खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तन्वी लगेच या महिपतला बोलते की खूप महत्त्वाचा फोन आहे, घेते बरं का. तर अश्विन बोलतो की घे ना. त्यानंतर इकडे आता ही तन्वी हळूच फोन उचलते आणि या महिपतला हॅलो असं बोलते. त्यानंतर आता जेव्हा तन्वी फोन उचलते तेव्हा महिपत हा गाणं गात असतो. त्यानंतर अश्विन या तन्वीला विचारतो की तू एवढी आता कशी टेन्शनमध्ये आली, कुणाचा कॉल आला आहे तुला, एवढी का घाबरली तू, असं अश्विन या तन्वीला विचारतो. आता तन्वी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्यावेळेस महिपत इकडे या तन्वीशी बोलत असतो आणि तन्वीला बोलताच येत नसतं. तन्वी लगेच काही तत तत म म म असं करू लागते. तेवढ्यामध्ये महिपत लगेच बोलतो की काय सुरू आहे नव्या नवरीचं तिकडे. इकडे आता तन्वीने डोक्याला हात लावलेला असतो. महिपत जेव्हा तन्वीशी बोलत असतो तेव्हा अश्विनच्या लक्षात येतं की नक्कीच ही काहीतरी टेन्शनमध्ये आलेली आहे. तन्वी आता हॅलो हॅलो असं म्हणत असते आणि आवाज येत नाही क्लिअर. अश्विन एक मिनिट गाडी बाजूला लावू बरं, मी खाली उतरून बोलते, असं पण तन्वी आता ह्या अश्विनला बोलते आणि अश्विन गाडी लगेच थांबवतो आणि साईडला घेतो. त्यावेळेस तन्वी आता ह्या अश्विनला बोलते की एक महत्त्वाचा फोन आहे, मी बाहेर जाऊन बोलून येते. तर अश्विन हो असं बोलतो. तन्वी गाडीच्या खाली उतरते आणि फोनवर बोलण्यासाठी साईडला जाते. त्यानंतर अश्विन हे सर्व काही बघत असतो. तन्वी साईडला निघून जाते आणि महिपतला बोलते की तुम्ही मला सारखा सारखा कॉल का करताय, मी आता अश्विनसोबत आहे, त्याला जर संशय आला तर काय करायचं. तर महिपत बोलतो की मी दिलेली कामं नीट करायची, मला फोन करायची गरज पडलीच नाही पाहिजे अशी कामे करायची, तू घरात काही सापडलं का, असं पण महिपत या तन्वीला विचारतो. तर तन्वी बोलते की काय सापडणार, तुम्ही अगदी बारकाईने लक्ष ठेवून असता आणि मी सुद्धा लक्ष ठेवून असते, असं पण इकडे तन्वी या महिपतला बोलत असते. त्यानंतर इकडे महिपत आता बोलतो की तू मला काही सांगू नको, काम कर. त्यावेळेस इकडे तन्वी बोलते की अहो मला आता एक सांगायचं आहे, माझ्याकडे दुसरा प्लॅन आहे, मी उद्या तो म्हातारा घरी नसेल, मी त्याला गायब करणार आहे, असं पण तन्वी महिपतला सांगत असते. त्यानंतर इकडे तन्वी ह्या महिपतला बोलते की चला आता माझा नवरा बघतोय, असं म्हणत तन्वी आता फोन कट करते आणि ह्या अश्विनकडे मध्ये मध्ये थोडंसं हसून बघत असते. त्यानंतर फोन ठेवल्यानंतर तन्वी ही पटकन गाडीमध्ये बसण्यासाठी येते. अश्विन ह्या तन्वीकडेच बघत राहतो. त्यानंतर इकडे अश्विन या तन्वीला बोलतो की अगं तन्वी, तुझा चेहरा खूप लाल झालाय, काही प्रॉब्लेम आहे का? त्यावर तन्वी नाही असं बोलते. आता अश्विन बोलतो की कुणाचा कॉल होतास? तर तन्वी आता बोलते की अरे माझ्या मैत्रिणीचा कॉल होता.
अरे मागे एक मला ऑफर मिळाली होती, बाबांनी मला तेव्हा परवानगी पण दिली होती, परंतु आपल्या लग्नाचा विषय सुरू झाला आणि नाही करता आली मला ती नोकरी, मग त्यामुळे तिने मला आत्ता कॉल केला होता, असं पण ही तन्वी खोटं या अश्विनला बोलत असते. इकडे अश्विन बोलतो की तुला सर्वांना मदत करावी लागते, याचा त्रास तुला खूप होतोय. तर तन्वी बोलते की चल अश्विन, खूप वेळ होतोय, आपल्याला तिथे पूजा करायला वेळ होईल, आपल्याला वेळेवरती जावं लागेल, असंही तन्वी अश्विनला बोलते. सायली आता ही मूर्ती जी आहे ती इकडे समोर घेऊन येते. इकडे ही विमल बोलते की सायलीताई तुम्ही आज खूप खुश दिसताय. दुसरीकडे आता प्रताप, कल्पना आणि पूर्णाजी हे सर्व मंदिरामध्ये आलेले असतात. त्यानंतर तन्वी आता ह्या प्रतापकडे जाते. प्रताप बोलतो की अश्विन कुठे आहे? त्यानंतर इकडे ही तन्वी बोलते की ते मला ऑफिसला सोडून गेले, असं पण इकडे ही मी सांगत असते. दुसरीकडे सायली रूममध्ये येते. सायली अर्जुनला सांगते की मी दिवा लावायला गेले होते ना, तेव्हा पूर्णाजी आणि कल्पना आई ह्या बाहेरून आतमध्ये आल्या होत्या आणि बाबांनी मला पूर्णाजीसाठी काढा बनवायला सांगितला अगदी हक्काने, असं सायलीही खूप खुश होऊन या अर्जुनला सांगते. अर्जुन बोलतो की अहो तुम्ही किती खुश झाले आहेत ना हे एवढं ऐकलं तरी. त्यावेळेस इकडे सायली हो असं बोलते. सायली बोलते की यातच माझा आनंद आहे. अर्जुन बोलतो की आपल्याला आश्रमामध्ये जाण्याची सुद्धा परमिशन मिळालेली आहे, आपण मधुभाऊंना घेऊन नक्कीच आश्रमामध्ये जाणार आहोत, असं पण इकडे अर्जुन या सायलीला सांगत असतो. तर सायली बोलते की हो ना, हळूहळू सर्व काही गोष्टी अगदी व्यवस्थित होऊ राहिलेल्या आहेत, देवी आई आपल्यावर प्रसन्न झालेले आहेत, असं पण सायली ही अर्जुनला सांगते. प्रतिमा आणि रविराज हे घरामध्ये आलेले असता सुमन त्यांना पिण्यासाठी पाणी देते. तेव्हा आता प्रतिमाच्या चेहऱ्यावर जे डाग आहे ते कमी झालेले सुमनला दिसतात. सुमन बोलते की वहिनींच्या चेहऱ्यावरचे डाग जसे कमी झालेत बघा ना, अगदी पूर्वीच्याच प्रतिमा वहिनी दिसायला लागले आहेत, असंही सुमन आता प्रतिमाला बोलते. तर प्रतिमा खूप खुश होऊन या सुमनकडे बघत राहते. बोलतात की खरोखर लग्नाच्या वेळेस जे सौंदर्य असतं ते सौंदर्य बघून मी लग्न केलेलं आहे, त्यामुळे मला कधीच असं वाटणार नाही की प्रतिमाच्या चेहऱ्यावर डाग होते किंवा नाही. मी तिच्या सौंदर्यावर प्रेम न करता मी तिच्या स्वभावावर प्रेम केलेलं आहे, असं पण रविराज सुमनला सांगतो. तिच्या चेहऱ्यावरले डाग जरी कमी झाले तरी तिची ओळख पटायला तिला खूप मदत होईल, असं रविराज आता सुमनसमोर या आपल्या प्रतिमाला बोलत असतात. खूप खुश होऊन रविराजकडे बघत राहते. तर रविराज बोलतात की नक्की होणार आहे सर्व व्यवस्थित, आता चला येतो मी, असं म्हणत रविराज आपल्या रूममध्ये जातात. ते की खरोखर वहिनी प्रेम करावं तर रविराजांसारखं. अहो 20 वर्ष त्यांनी तुमच्या आठवणीमध्ये काढले, परंतु कधीच दुसऱ्या स्त्रीकडे कधीच वळून बघितलं नाही. आताही ते तुमच्यावर अगदी फुलासारखं प्रेम करतात. त्यानंतर प्रतिमा बोलते की खरोखर मी खूप भाग्यवान आहे, जे सुंदर मन मला हवं आहे ते रविराजांकडे आहे, असं पण प्रतिमा खूप खुश होऊन सुमनला सांगते.
सर्वांचे जेवणं झालेली असतात, सर्वजण आपापल्या रूममध्ये निघून जातात, परंतु या तन्वीचं जे लक्ष असतं ते ह्या अर्जुन सायलीकडेच असतं. त्यावेळेस इकडे आता ही तन्वी एका खांबाच्या साईडला जाऊन ह्या दोघांमधील बोलणं ऐकत असते. अर्जुन आता या सायलीला सांगतो की आपल्याला उद्या जायचं आहे ना, तिथे सर्व पुरावे काय मिळतात काय नाही याकडे बारकाईने बघायचं आहे, असं अर्जुन या सायलीला सांगत असतो. तर सायली बोलते की ठीक आहे, आपण सर्व आवरून जाऊयात. तर अर्जुन लगेच बोलतो की चला मी तुम्हाला काम आवरू लागतो, अगदी पटापट कामे करूयात. तर इकडे सायली बोलते की नाही नाही, तुम्ही नसले तर माझी कामे 10 मिनिटाची आहे, तेच तुम्ही असल्यावर एक एक काम अर्धा तास जातं, असं पण सायली ही अर्जुनला बोलते. आणि इकडे ही तन्वी सर्व काही ऐकत असते. इकडे विमल बोलते की तुम्ही जा, मी सर्व काही आवरते. आता अर्जुन बोलतो की क्या बात हे, अगदी फंटॅस्टिक. आता विमल खूप खुश होऊन दोघांकडे बघते. त्यानंतर इकडे तन्वी आता साईडला लपून बसलेली असते.